खोपली हा विविधतेने नेटलेला शहर आहे आणि तिथे वेगळ्या वेगळ्या जाती जातीधर्माचे पंथाचे आणि वेगवेगळ्या स्वरूपात काम करणाऱ्या लोकांचं वहिवाट असलेला असं शहर आहे आणि नेहमीच सर्व सणामध्ये उत्सवामध्ये खोपलीकरांनी पोलीस प्रशासनाला महसूल प्रशासनाला असे भरीव योगदान दिलेलं आहे नव्याने माझे इथे खोपली शहरात वरिष्ठ पोलीस म्हणून नियुक्ती झालेली आहे सर्वात अगोदर जे शांतता कमिटीचे सदस्य होते किंवा खोपलीचे जे काही राजकीय पक्षाचे प्रतिनिधी होते सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते होते त्यांच्याही माझी ओळख व्हावी आणि यांच्यात आमचा सुसंवाद तयार व्हावा या मागे एक उद्देश होता त्याच अनुषंगाने पंधरा ऑगस्ट आता आगामी पंधरा ऑगस्ट सण आहे दहांडीचा उत्सव आहे गणपती सण नियोजित आहे आणि त्या दरम्यान ईद मिलादही सण प्रस्तावित आहे असे सर्व धार्मिक सण उत्सव हे शांतेत सुखाने आनंदाने आणि एकोपणे पार, पार पार पाडावे यासाठी समाजातील जे ज्येष्ठ लोक होते समाजसुधारक होते राजकीय पक्षाचे कार्यकर्ते होते यांना पोलीस प्रशासनावरतीने महसूल प्रशासनाच्या वतीने आवाहन करण्यात आले आणि हा सणवार आपण सुखाने समृद्धीने पार पाडावे याचं त्यांना विनंती करण्यात आली